विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मोडी लिपीचा अभ्यास या व्हिडिओ मालिकेमध्ये सर्वात प्रथमतः मी आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आता इथून पुढच्या सर्व व्हिडिओजमधून आपण देवनागरी लिपीतील अक्षरे मोडी लिपीमध्ये कशी लिहायची याचा अभ्यास करणार आहोत. म्हणजेच मोडी लिपीतील स्वर, मोडी लिपीतील व्यंजने, मोडी लिपीमध्ये अक्षरे लिहित असताना त्यांना काना कसा द्यायचा, मात्रा कसा द्यायचा, वेलांटी कशी द्यायची, उकार कसा द्यायचा, देवनागरी लिपीशी साम्य असलेली मोडी लिपीतली अक्षरे कोणती आहेत आणि ती कशी लिहिली जातात, त्याचबरोबर मोडी लिपीतली जोडाक्षरे आणि सगळ्यात शेवटी मोडी लिपीमधली बाराखडी, या सगळ्यांचा अभ्यास आपण या इथून पुढच्या व्हिडिओ मालिकेमध्ये करणार आहोत. म्हणजेच प्रत्यक्षात मोडी लिपीच्या अभ्यासाला आपण सुरुवात करणार आहोत. या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण फक्त मोडी वर्णमालेतील स्वर कसे लिहायचे हे शिकणार आहोत. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम आणि आहा हे 12 स्वर मोडी वर्णमालेमध्ये आहेत. इथे आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती ही की मोडी ही भाषा नसून ही लिपी आहे. भाषा कशाला म्हणायचे आणि लिपी कशाला म्हणायचे? तर जी आपण बोलतो ती भाषा आणि जी आपण लिहितो ती लिपी. मराठी ही भाषा लिहिण्यासाठी आज आपण देवनागरी या लिपीचा वापर करतो. मध्ययुगीन काळामध्ये महाराष्ट्रामध्ये हीच मराठी भाषा मोडी या लिपीमध्ये लिहिली जात होती. मोडी आणि देवनागरी या दोनही लिपींमध्ये मराठी भाषा लिहिली जाते. चला तर मग आपण पाहूयात की मोडी लिपीतील स्वर, हे मोडी लिपीमध्ये स्वर कसे लिहिले जातात. सगळ्यात प्रथमतः आपण पाहत आहोत, स्क्रीनवरती आपल्याला दिसतंय अ आणि आ हे दोन स्वर. एकूण 12 स्वर आहेत. पहिला स्वर अ हा मोडी लिपीमध्ये कसा लिहायचा पहा, छोटीशी ट्रिक आहे. एक गोष्ट इथे लक्षात ठेवली पाहिजे की देवनागरीमध्ये आज मराठी भाषा लिहित असताना आपण काय करतो, आधी अक्षर लिहितो, शब्द लिहितो आणि नंतर त्यावर रेष मारतो. मोडीचे मात्र तसे नाही बरं का. मोडी लिपीला आधी शिरोरेषा काढून घ्यावी लागते आणि नंतर मग तिच्यावरती आपल्याला अक्षर लिहिता येतं. आपल्याला दिसतंय अ आणि आ या दोन्ही समोर मी एक शिरोरेषा काढून घेतलेली आहे. या अ काढत असताना या शिरोरेषेच्या वरती वरून मी सुरुवात केली आहे वरच्या टोकापासून आणि असा एक मी तीनाचा आकडा काढलेला आहे. या तीनाच्या आकड्याचं टोक मी पुन्हा या शिरोरेषेपाशी आणून चिकटवलेलं आहे. नंतर हेच टोक इथून वळवून मी या बाजूने शिरोरेषेला चिकटवलेला आहे. हा झाला मोडीलिपीमधला अ. आ कसा काढायचा, तर आ काढत असताना एकाचा आकडा आपण लक्षात ठेवायचा, एक. हा एक मी आधी काढून घेतला, नंतर इथून तो नेऊन या पद्धतीने असा फक्त एक मी चौकोन काढलेला आहे. हा झाला मोडीलिपीमधला आ. पहा किती सोपी अक्षरे आहेत ही.
याची कल्पना आपल्याला यावरून येते. पहा, आता पुढची अक्षरे आपण पाहणार आहोत आणि ती म्हणजे ही पुढची अक्षरे काढत असताना आपल्याला बघायचं आहे की या ठिकाणी ई, दोन ई आहेत. एक आहे इमारतीचा ई आणि दुसरा आहे इडलिंबूचा ई. हे दोनही ई आता आपण कसे काढणार आहोत पहा. तर एक गोष्ट इथं लक्षात ठेवायची विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, की मोडी लिपी जी आहे ना, ही वळणदार आहे आणि ही वळणदार असल्यामुळं जेवढं तुम्ही त्याला वळण वळण द्याल तेवढी ती खूप सुंदर काढता येते, सुंदर दिसते. पहा, या ठिकाणी आपण काढणार आहोत सगळ्यात पहिल्यांदा 6चा आकडा काढून घेऊन आणि मग या पद्धतीनं हा 6चा आकडा काढून घ्यायचा, तीच रेष वर न्यायची आणि इथे रफार द्यायचा. हा झाला ई. आता इथे एक गंमत आहे ती अशी की हे देवनागरी लिपीमध्ये काढले जाणारे दोन वेगवेगळे ई हे मोडी लिपीमध्ये मात्र एकसारखेच आहेत. हे दोनही ई हे मोडी लिपीमध्ये एकसारखेच काढले जातात, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. या ठिकाणी इथून त्याला वळण द्यायचं, मग ते दिसताना आणखीन मनमोहक दिसतात. पहा, मोडी लिपी ही अतिशय सैल आणि एक साधारणतः कुठल्याच प्रकारचे नियम नसलेली लिपी आहे आणि म्हणून तिची अक्षरं जी आहेत जेवढी होता येईल तेवढी वळणदार अशी लिहिली जातात, जेवढी शक्य होतील तेवढी वळणदार अशी तिची अक्षरं काढली जातात, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. त्यानंतर पुढची अक्षरं आहेत उ. उ काढत असताना ही जी शिरोरेषा आहे या शिरोरेषेला पहा, उ काढत असताना मी या शिरोरेषेच्या खाली काही अंतर सोडून माझं बोट टेकवणार आहे आणि मग या पद्धतीने हा झाला पहिला उ. पहा, मी पुन्हा एकदा दाखवते. हा झाला पहिला उ. दुसरा उ काढत असताना मात्र काय करायचं आहे, आधी सेम पहिला उ काढून घ्यायचा आहे आणि तो काढल्यानंतर त्याला इथून 4चा आकडा द्यायचा आहे. पहा, पुन्हा एकदा पहा, आधी पहिला उ मी इथपर्यंत काढून थांबले, नंतर हेच टोक आतल्या बाजूने वळवून मी शिरोरेषेला नेऊन चिकटवलेले आहे. हा झाला उ. हे दोनही उ. पहा, आता या पुढचं अक्षर आपण पाहणार आहोत ते म्हणजे ए. ए हे अक्षर आपण बघणार आहोत आणि ए हे अक्षर पाहत असताना आपल्याला काय करायचं आहे, ए हे अक्षर काढत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की आपण मगाशी अ काढला होता, तर आधी आपल्याला तो अ काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी हा मगाशी आपण काढलेला जो अ आहे हा मी काढला आणि या अला एक मात्रावरती दिला, हा झाला ए. त्याचबरोबर ऐ काढत असताना मी पुन्हा एकदा तो त्या पद्धतीने अ काढून घेतला आणि त्याला या प्रकारे दोन मात्रे दिली की तो झाला ऐ. पहा, किती सोपी आहे ना मोडी लिपी.
शिकायला, समजायला. जर का आपण हिचा चांगला अभ्यास केला तर आपण नक्कीच मध्ययुगीन काळातल्या महाराष्ट्राच्या इतिहासाच्या कागदपत्रांचा अभ्यास करू शकतो. पहा, पुढचं अक्षर आहे ओ. आता इथं काय करावं लागणार आपल्याला आधी? इथं साहजिक आहे, आपल्याला आधी या ठिकाणी ओ काढत असताना आ काढून घ्यावा लागणार. मी हा आ काढला आणि त्याला एक मात्रा दिला की झाला ओ. मग औ काढायला आपण काय करणार? आ काढणार आणि त्याला दोन मात्रे देणार, हा झाला औ. पहा, त्यानंतर पुढची जी अक्षरं आहेत ती अगदी याच प्रकारे अम आणि आहा. अम आणि आहा काढताना आपण काय करणार? अर्थातच आपण अम आणि आहा काढत असताना आधी आपण अ काढून घेणार, त्याच्यावर टिंब दिला की झालं अम. आणि आहा काढत असताना अ काढून घ्यायचा आणि त्याच्या बाजूनी देवनागरी आहा या अक्षराला बाजूनी जसे दोन टिंब आहेत तसे बाजूनी दोन टिंब काढले की तो झाला आहा. पहा विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, इतक्या सोप्या प्रकारची ही लिपी, परंतु एक मात्र आहे हा, कुठलीही लिपी तुम्ही ज्यावेळी शिकायला जाल त्यावेळेला कोणतीही लिपी शिकत असताना एक मात्र इथं करावं लागतं आपल्याला, की ते काय करावं लागतं इथं एक असं एक टेक्निक आहे त्याचं. ते काय आहे की कुठलीही लिपी शिकताना सराव भरपूर करावा लागतो. आपल्याला एकदा पाहून अक्षरं समजू शकतात, पण एकदा पाहून अक्षरं समजल्याने ती कायमस्वरूपी स्मरणात राहत नाहीत. कायमस्वरूपी ती जर आपल्या स्मरणात राहायची असतील तर आपल्याला काय करावं लागतं बरं? तिचा जितका जास्तीत जास्त सराव करता येईल आपल्याला तितका जास्तीत जास्त सराव आपल्याला तिचा करावा लागतो. खूप सराव केल्यानंतरच अक्षरं आपल्या लक्षात राहतात. मोडी वर्णमालेतले हे स्वर सराव करून लक्षात ठेवण्यासाठी मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.